काहीच दिवसात आता नवरात्र उत्सवाला सुरुवात होणार आहे. अशात लाखोंचे श्रद्धास्थान समजल्या जाणाऱ्या अंबादेवी मंदिर संस्थान आता सज्ज झाले आहे. तीन ऑक्टोबरला मंदिर संस्थान वतीने मंदिरात घटस्थापना, ध्वजारोहण, होम हवन सह पूजा अर्चना केली जाणार आहे. येथे भाविकांसाठी दर्शनाला वेगवेगळ्या रांगा तयार करण्यात आल्या आहेत. रांगेत महिला पुरुष भाविक देवीचे शांततेत दर्शन घेणार आहेत. वाढती दर्शनाची गर्दी पाहता संस्थान वतीने मंदिर परिसरात सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात येत आहे. याचाच आढावा घेतला सिटी न्यूज प्रतिनिधी ईशा यादव यांनी.
मी meenapathak, Shri Ambadevi संस्थानची कोषाध्यक्ष म्हणून माझ्याकडे जबाबदारी आहे. आणि स सर्वप्रथम मी सर्व अमरावतीकरांना नवरात्राच्या खूप खूप शुभेच्छा देते. येणाऱ्या तीन तारखेला गुरुवारी घटस्थापना अंबादेवी संस्थानमध्ये होणार आहे. सकाळी पाच वाजता घटस्थापना आहे. घटस्थापने क- करण्याची हे वेळ ही सकाळी पाच वाजता आहे. त्या घटस्थापना सचिव रवींद्र कर्वे यांच्या हस्ते आहे. त्यानंतर घटस्थापना झाल्यानंतर झेंडावंदन आहे. झेंडावंदन आमचे सचिव ॲडव्होकेट दीपक श्रीमाळी यांच्या हस्ते होणार आहे. तसेच दरवर्षीप्रमाणे सचिन देव महाराज यांचं प्रवचन साडेआठ ते साडेनऊ वाजता आमच्या कीर्तन हॉलमध्ये होणार आहे. ते दरवर्षी वेगवेगळ्या विषय घेऊन कीर् प्रवचन करतात आणि मोठ्या संख्येने त्या प्रवचनाला उपस्थिती असते. नंतर आमचं नियमित भजन असतं. रोज आमचे चार पाच भजनं या ठिकाणी होतात. वेगवेगळे भजनी मंडळ येऊन आपली सेवा या ठिकाणी देतात. सकाळी सात वाजल्यापासून भजनं सुरू होतात तर दुपारी दोन वाजेपर्यंत असतात. नंतर दोन वाजता हरिपाठ असतो. त्यानंतर चार वाजल्यापासून भजनं सुरू होतात तर संध्याकाळी सात वाजेपर्यंत भजनं असतात. आणि त्या भजनी मंडळाच्या बायका भजनं झाले की इथेच अंबाबाईचा प्रसाद घेतात. दिन रोज बारा वाजता साडे अकरा ते बाराच्या वेळेला अंबादेवीला भोजन म्हणजे नैवेद्य होतो आणि नैवेद्य झाला की रोज आम्ही कुमारिकेचं पूजन या ठिकाणी केलं जातं. असं नऊ दिवस नऊ कुमारिकेचं पूजन आम्ही या ठिकाणी करतो. रोज एक कुमारिका या ठिकाणी सवाष्ण म्हणून आणि कुमारिका असं आमचं या ठिकाणी रोज पूजन होतं. त्यानंतर ओटीची व्यवस्था आम्ही या ठिकाणी महिलांची वेगळी केलेली आहे की दर्शनाच्या महिला आणि ओटीच्या महिलांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये, व्यवस्थित त्यांची ओटी भरल्या जावी म्हणून आम्ही ओटीचं सेक्शन या ठिक या ठिकाणी केलेलं आहे. आणि दर्शन जे नेहमी महिला दर्शन करतात त्याच ठिकाणी त्यांचा दर्शनाची व्यवस्था आम्ही या ठिकाणी केलेली आहे. पुरुषांची दर्शनाची व्यवस्था वेगळी आहे, त्याच्यामुळे कुणालाही दर्शन करताना त्रास होणार नाही याची आम्ही खूप काळजी यावर्षी घेतलेली आहे. तसेच आमचे कॉन्स्टेबल या ठिकाणी जवळजवळ साठ ते सत्तर पोलीस आणि काही अंबादेवी संस्थांचे कॉन्स्टेबल असे साठ ते सत्तर लोक या ठिकाणी सेवेत हजर राहणार आहे. म्हणजे कुठल्याही प्रकारची या ठिकाणी चोरी होऊ नये किंवा कुठल्याही प्रकारची भक्तांना त्रास होऊ नये यासाठी ही व्यवस्था आम्ही केलेली आहे. तसेच आम्ही या ठिकाणी जवळजवळ साठ ते पासष्ट सी सी टी व्ही लावलेले आहेत सगळ्या ठिकाणी आणि ते सी सी टी व्ही नऊही दिवस आमचे राहणार आहेत. अशा प्रकारची उत्तम व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. साधारण रोज जवळजवळ दोन ते तीन लाख भाविक लोक या ठिकाणी दर्शनाचा लाभ घेतात आणि <clears throat> बाहेरगावचे लोक रोजच येतात, त्यांच्यासाठी आम्ही सगळी व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. रोज या ठिकाणी प्रसादाची व्यवस्था केलेली आहे, पण अगदी क्षुल्लक म्हणजे काय होतं की आम्ही सुरुवातीला निशुल्क प्रसादाची व्यवस्था जवळजवळ दोन अडीच हजार लोक या ठिकाणी प्रसाद घ्यायचे, परंतु नंतर खूप भांडणं, शिवीगाळ वगैरे प्रकार घडत गेले. त्याच्यामुळे आम्ही विशिष्ट एक वेळ ठेवलेली आहे किंवा या ते या वेळामध्ये तुम्हाला कुपन दिल्या जाईल. अगदी नाममात्र आम्ही त्या कुपनाची शुल्क ठेवलेली आहे, फक्त तीस रुपये. तीस रुपयामध्ये आम्ही शुल्क ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये <clears throat> भाविक भक्त या ठिकाणी प्रसाद घेऊ शकतात. कुपन घ्यायची वेळ सकाळी आठ ते अकरापर्यंत आहे. या ठिकाणी आमचा एखादा कर्मचारी ते कुपन देणार आहे, कुपन घ्यायचा आणि या ठिकाणी प्रसाद घ्यायचा, अशी आमची व्यवस्था आहे. मला परवा एका प्र पत्रकाराने विचारलं होतं की निवासाची व्यवस्था का व्यवस्था आहे का, तर निवासाची सुद्धा आमच्या इथे व्यवस्था आहे, पण जे बाहेरगावचे लोक आहेत त्यांनी आधी बुकिंग जर केलं तर आम्ही उत्तमरित्या त्यांची निवासाची व्यवस्था करू शकतो. आमच्याकडे जवळजवळ चोवीस चोवीस रूम आहेत आणि काही नॉन नॉन ए सी आहे, काही ए सी रूम आहे. तर आम्ही अतिशय कमी दरामध्ये देतो, उपलब्ध करून चारशे रुपये आम्ही फक्त घेतो नॉन ए सीचे आणि ए सीचे पंधराशे रुपये घेतो. अशा पद्धतीने आम्ही निवासाची सुद्धा व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे.